कुठल्याच सणाला नाही करत तेवढी नवरात्राला करतो. आणि ती जेव्हा देवी आमच्या इथे येते घरदाळीत, ती एक मजा, ती आगमनाची मजा वगैरे.
मी जरी ज्या ज्या गोष्टी तिच्याकडे मागितल्या त्या सगळ्या पूर्ण झाल्या.
हाय नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. हाय, आणि आता मी आहे अलिबाग वागरण येथे आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघणार आहात अलिबागमधील मोठ्या आगमन सोहळ्यांपैकी एक आगमन सोहळा, तोच म्हणजे आपल्या अलिबागची दुर्गाईचा आगमन सोहळा. तर ते सर्व का तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. थोडा लवकर आलो त्याच्यामुळं बोलू जाते आणि कारखान्यावरच भेट देते, कशा आज आईची सजावट करतात ते सर्व का दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि आपण नेहमी आगमन सोहळा डायरेक्ट दाखवत असतो, ती मजा मस्ती दाखवत असतो, पण बॅक एंडला जी पोरं मेहनत करत असतात, म्हणजे म्हणजे फुल मेहनत असते, म्हणजे मंडळ सांभाळण्याचा काय एकदम साधा सोपा काम नसते, पूर्ण त्याला पाठिंबा लागतो, अजून बरीच मेहनत लागते, मॅनपॉवर लागते, सर्व काय. तर ते तुम्हाला थोडा सोहळ्याच्या अगोदरची जी मेहनत असते किंवा जो कार्य असते ते तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि क्लायमेट थोडा थोडा पाऊस पडून गेला आणि मस्त गावा ठिकाणी, म्हणजे वागरणला तर पहिल्यांदाच आलो आहे. वागरणला येताना असं म्हणजे आजूबाजूला शेती लागते, मस्त हिरवळ आहे गावामध्ये. तर चला जाऊया. सौम्याताई आहे जिने आपल्याला आज कॉन्टॅक्ट केला होता आणि इकडे बोलवलं होता, धन्यवाद बोलवल्याबद्दल. आणि आईचं पूर्ण रूप मी तुम्हाला आता दाखवणार नाही, तिथं आगमन सोहळ्याला पूर्ण रूप बघा आईचं. आणि आता सध्या आईच्या सजावटीचं कार्य सुरू आहे, पैजण घालतायत आणि मस्त गुलाबी साडी आहे, मस्त आई दिसते. पूर्ण व्लॉग बघा. मंडळाचाच काय इकडचा मंडळाचेच आहेत दादा. आणि इथं अजून एक ताई आहे आपली. ताई नाव आपलं?
प्रियंका पाटील.
प्रियंका ताई आहे. थोड्याच वेळात सर्व पोरं येतील आणि नंतर आपण आईला घेऊन जाऊ ना अलिबागमध्ये.
हो हो.
अलिबागमध्ये. आणि अलिबागमध्ये कुठनं आगमन सोहळा सुरू होईल आपला?
ठिकूळ नाक्यावरून आगमन सोहळा
सोहळा सुरू होते. ओके.
तर मित्रांनो 7 वाजत आलेत आणि वागरणवरून आलोय आपण अलिबागमध्ये आणि आपल्यासोबत आर्यन आहे. आर्यन, मला या सोहळ्याबद्दल, तुमच्या या फॅमिलीबद्दल आणि तुमच्या अलीबद्दल, जसं तू गाडीवर सांगत होतास काय हा ह्या सोहळ्यासाठी म्हणजे सर्वजण बाहेर असतात, सर्व शिकायसाठी बाहेर असतात, कोण जॉबसाठी बाहेर असते, तर या सोहळ्यासाठी सर्वजण कसे एकत्र येत आहे, कसा हा कार्य पूर्ण करताय ते मला तू सांग. जसा बाईकवर सांगत होतास तसा सांग.
चालेल चालेल.
काय सांगशील या उत्सवाबद्दल?
तर आम्ही एक वर्षातून ह्या सणाची म्हणजे खूप आतुरतेने वाट बघत असतो, कारण की हा एक सण आहे त्याला पूर्ण घरताळीची सगळी म्हणजे मंडळी आहेत ती एकत्र येतात आणि एवढी धमाल करतो आम्ही 9 दिवसात की खूप म्हणजे आम्ही जेवढी कुठल्याच सणाला नाही करत तेवढी नवरात्राला करतो.
हां हां
आणि ती जेव्हा देवी आमच्या इथे येते घरताळीत, ती एक मजा, ती आगमनाची मजा वगैरे सगळं खूप मजा म्हणजे खूप चालू असते सगळी.
हां,
तर आता आपली देवी येते थोड्याच वेळात, तर
आगमन सोहळा सुरू होईल आणि त्यांचा म्हणजे फ्रेंड सर्कल ग्रुप आहे जो भावंड आहेत सर्व, ते फुल एन्जॉय आहेत.
हां खूप
तर त्यांच्यासोबतच आज मागासपासून आहे मी, खूप मजा करतायत सर्वजण. आणि तो स्वतः एक फोटोग्राफर आहे, व्हिडिओग्राफर आहे, तो सर्व आहे, मल्टी टॅलेंटेड तो पण आहे, तर आपल्यासोबत असणार आहे. तर चला टाइमपास न करता हा आगमन सोहळ्याचा ब्लॉग सुरू करूया. थोड्याच वेळात आई येईल आणि नंतर मग आगमन सोहळा सुरू होईल. ठीक आहे, चला जाऊया चौकामध्ये, सर्व दाखवतो तुम्हाला. चला. आणि आर्यन एक मस्त ड्रोन शूट पण करतोय, तर आपल्याला या व्हिडिओमध्ये ड्रोन शूट पण बघायला भेटेल, ते आर्यनचेच असणार आहेत. तर चला जाऊया.
नक्की
<laughs> आता मी आहे ठिकरुल नाक्यावरती, जिथना आईचा आगमन सोहळा सुरू होणार आहे. माझ्या मागोमाग बघताय सर्वांकडे बॅग आहेत, सर्वजण शूट करण्यासाठी आलेले आहेत. बघा सिनेमॅटिक. हाय नमस्कार. बाकी सगळं बरे मजेत ना? मजेत आहे. बघा रील शूट करण्यासाठी येतात, कारण का रील कॉम्पिटिशन आहे, कॉम्पिटिशन. आणि NM सुद्धा आलाय बघा इकडे. नमस्कार, कसं आहेत मित्रा? मस्त. मी पण मजेत आहे बघा. सर्व आपले मित्रच आहेत जे आज रील शूट करणार आहेत मस्त मस्त. आणि इकडे सुद्धा त्यांची गँग आहे. आणि इकडे पण मंगलमूर्ती ढोल ताशा पथक सज्ज आहे. आणि आम्ही पण सध्या सगळे तयार आहे. बघा कॅमेरा वगैरे सर्व तयारच आहे, फक्त हा ठीक आहे चलो.
देवी यायची वाट बघतो.
आपल्या समोर करण आहे आणि आपली Alibagchi Durgai 2025 आगमन सोहळ्याची टी शर्ट तुम्हाला मी आता दाखवतो. हे बघा या कलर मध्ये आहे. आणि बघा पाठीमागं घरात आलीची दुर्गाई पाठीमागं लिहिलेलं आहे. ओके इकडे बघ करण, धन्यवाद. आई चौकामध्ये आलेली आहे. ही बघा आईची भली मोठी प्रभावल आणि एका बाजूला सर्व कंटेंट क्रिएटर तयार आहेत आणि एका बाजूला मंगलमूर्ती ढोल ताशा पथक सज्ज, सर्व आपल्या परिवारासोबत. थोड्याच वेळात आगमन सोहळा सुरू होईल. सर्व आपली मंडळी पण जमलेले आहे.
दुर्गाई माते की आई माऊलीचा आगमन सोहळा तर चालू झालेला आहे आपला आणि आपल्या समोर तर अक्षय नाईक आहेत आणि म्हणजे या बिझी शेड्यूलमधून ते सर्व फॅमिली कुटुंब आपले गल्लीच्या माऊलीसाठी वेळात वेळ काढून इथे येत असतात सर्वजण या सोहळ्यासाठी. काय सांगाल ताई, कसं वाटतंय इथं आल्यानंतर? काय सांगाल या नवरात्री सोहळ्याविषयी?
नवरात्री असा सण आहे जो सगळ्यांना सोबत आणतो. गेले अनेक वर्ष झाले सगळे घरात इथले आमचं हे कुटुंब आहे तसं बघायला गेलं तर सगळे मिळून सगळं करतात आणि आता तर ही पुढची पिढी करते, तर खूप आनंदाची गोष्ट आहे. चालू जे आहे सगळं मिळून चाललंय. देवीचं असलं किंवा काही हे 10 दिवस 9 दिवस सगळे एक कुटुंब म्हणून चालतं, तेच सर्वात मोठी आनंदाची गोष्ट आहे की सगळे एकजूट असतात ह्याला. ह्याच्यात काही भाव नाही होत कशात किंवा काय, गरबा होतो, सगळं होतो. आमच्या ह्याला मंडळाला सुद्धा 38 इयर्स झालेले आहेत, त्यामुळे आता पुढे चालू आहे, अजून सगळ्या गोष्टी आहेत आणि तुम्हाला बघायला भेटायलाच गेले पुढचे 10 दिवस.
मजा मस्तीत आपण बघतच आहोत आणि मला विचारायला तुम्हाला आवडेल का तुमचा घर घरत आलीच्या बाजूला आहे, तर काय आठवणी तुम्ही सांगाल?
हा, लहानपण इथेच आहे. मला तर नवरात्री बोललं मला घरत आई सोडून दुसरं काही आठवत नाही.
हा.
गरबा झाला, दांडिया झालं, काही मला स्वतःच हे सांगू तर आठवतंय, छोटासा ड्रेस घालून खेळत असायचो आम्ही तिकडे, ते आठवतं.
हा,
म्हणजे हे सगळेच लहानपणीपासून आम्ही, हा लहानपणीपासून आम्ही सगळे आहोत.
म्हणजे तुम्ही लहानपणीच्या मैत्रिणी आहेत सर्व.
छोट्या सर्कलमध्ये गरबा करण्यापासून ते मोठ्या सर्कलमध्ये येईपर्यंत सगळंच वाढलेलं आहे एवढ्या ह्याच्यात, आणि आम्ही सुद्धा त्या ह्याच्यातच मोठे झालेलो आहोत. होम मिनिस्टर झालं, रात्री 10ला बंद झाल्यानंतरचे खेळ जे चालू होतात ते झाले, ते सगळं आहे असं.
हा, ओके ताई, धन्यवाद तुमचा वेळ दिल्याबद्दल. आणि तुमच्या आता मैत्रिणींकडे जाऊया आपण, ज्या सकाळपासून म्हणजे हे सर्व सोहळ्यासाठी हातभार लावत आहेत. काय सांगशील या उत्सवाबद्दल?
या उत्सवाची तयारी म्हणजे असं एक वर्षभर आम्ही वाट बघत असतो की कधी हा सण येतोय आणि अख्खी घरताळी एकत्र येते, काय करायचं काय नाही हे आमचं पहिल्यापासून सगळं चालू असतं. सगळ्या पोरांना गोळा करणं, मोठ्यांना विचारणं आणि एक हा उत्सव म्हणजे आमच्यासाठी खूप मोठा असं हे आहे, नवरात्र असं हे.
हा, म्हणजे तुमच्या गल्लीसाठी, म्हणजे गल्लीत हा मोठा सण साजरा करतात तुम्ही एकत्र येऊन सर्वजण.
आणि अक्षयाची पण साथ, शेठची पण साथ. हो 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 हो, सगळे आळीतले सगळे आमचे एकत्र येतात. असे इतर वेळेला येणार नाही, पण ह्या नवरात्रीमध्ये सगळे एकत्र असतात.
प्रियांका ताई ना, आता सजावटीचं
हो हो.
तयारी चालू होती.
कार्य करत होतीस तू, आता काय सांगशील?
बरोबर.
आता फायनली सर्व झालेलं आहे, सजावट झालेलं आहे, आगमन सोहळा सुरू झालेला आहे, काय सांगशील सोहळ्याबद्दल?
आता म्हणजे मी लहान असल्यापासून आमचं हे सगळं चालू आहे. आम्हाला पण वाटायचं की देवीसाठी काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे जेवढे वर्ष आम्ही आता इथे आहोत ना, सगळे किस्से ऐकतो देवीचे की आमच्यासाठी हे केलं ते केलं. मग आपण एक महिना का नाही तिच्यासाठी काय करू शकत ना?
बरोबर आहे,
मग आम्ही असं म्हणजे आम्ही आता सगळ्यांनीच ठरवलंय की काहीतरी तिच्यासाठी एक महिना तर करायचं. म्हणजे आम्ही ज्या ज्या गोष्टी म्हणजे मी जरी ज्या ज्या गोष्टी तिच्याकडे मागितल्या त्या सगळ्या पूर्ण झाल्यात आणि मग एक महिना तर मी काढूच शकते तिच्यासाठी.
बरोबर आहे.
म्हणून मी एवढं सगळं केलंय. मला म्हणजे मी गेल्या वर्षी ज्वेलरी मेकिंगचा क्लास केला.
हा,
आता मला ह्या वर्षी करायचंच होतं. मला मला माझ्या देवीसाठी ज्वेलरी बनवायची आहे. मी बाकी कुठल्याच ऑर्डर घेतल्या नाही. मला फक्त माझ्या देवीसाठी ज्वेलरी बनवायची होती आणि मी ती बनवली आहे. आणि मला आता मलाच ते बघून असं वाटत नाही का ती मी बनवली आहे म्हणून. म्हणजे मला असं काहीतरी म्हणजे छान वाटतंय की मी काहीतरी केलंय देवीसाठी असं.
ओके
आणि ती तर आमच्या मागे आहेच कायम, सुखात दुःखात सगळ्यात. आणि आम्ही पण तिच्यासोबत असणारच कधी पण. आम्ही तिला कधीच विसरणार नाही. आमच्यासाठी खूप केलंय तिने. जे पण आम्ही आजपर्यंत आहोत इथे ते तिच्यामुळेच आहोत.
ओके, धन्यवाद तुमचा वेळ दिल्याबद्दल. आता मजा करायला जाऊया आपण. दुर्गाई माते की, आई माऊलीचा.
चला, जय उदो उदो.
हे बघा मित्रांनो, हा दृश्य, दुर्गाई मातेचं आगमन आपला छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात झालेलं आहे बघा आणि जल्लोष बघा.
आता आगमन सोहळा एकदम मस्त थाटामाटात पार पडलेले आहेत आणि आपल्या समोर आता अरुण पाटील काका आहेत. काका, 39 वर्ष आपले मंडळाला झाले आहेत, काय सांगाल या उत्सवाबद्दल? तसाच उत्सव म्हणजे पहिल्या वर्षापासून जो चालू आलेली आपली परंपरा आहे ती चालू आहे आणि आज 39 वर्ष झालेले आहेत, काय सांगाल या उत्सवाबद्दल?
सांगायचं झालं तर सगळं खेळीमेळीने इथे चालतं. सगळी आमची जी घरताळीची मंडळी आहेत ती सगळी प्रत्येक ह्याच्यात सुखादुःखात इथे येतात. जसं ह्याच्यात येतात तसे दुःखात पण येतात. तर आता असं आमचं 50वं वर्ष येईल तेव्हा आम्ही धडधडीत हे करणार आहोत.
आणि आता या मंडळाची जेव्हा स्थापना झाली तेव्हा आम्ही लहान होतो. आता आम्ही आमची पुढची पिढी बघतोय की तेवढ्याच उत्साहात ते लोक हा सण साजरा करतायत.
आपला काय सांगाल या 9 दिवस आपण कसा कार्य करत असतो?
महेश पाटील. खेळीमेळीचं वातावरण असतं, वेगवेगळ्या प्रकारचे गेम घेतो, भजन असतात, काही गेम असतात आणि सगळे फुल एन्जॉय करतात.
गरबा वगैरे असतो.
गरबा असतो.
आणि यंग पिढी आता बघताय तुम्ही ती सर्व उत्साहात जल्लोषात सर्व कार्य पूर्ण करत आहे, त्यांच्यासाठी काय बोलाल?
हां, खूप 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 म्हणजे आम्हाला आमचं बालपण आठवलं की आम्ही जेवढे उत्साहाने गाजो त्याच्यापेक्षा थोडं उत्साह जास्त यांच्यात नक्कीच आहे.
पण घ्या, त्याचं पण घ्या.
व्यक्ती येत नाही इथे, फक्त आळीतले आहेत सगळे. डेकोरेशन पासून मंडळ पण तेवढंच.
हे सगळं मंडप आणि लाइटिंग पण
म्हणजे
म्हणजे लहानपणापासून
आळीतल्यांनीच केलेलं आहे.
म्हणजे सर्व सोहळ्याला हातभार आपल्या आलीचाच घरात आलीचाच लागत असतो. ओके, ठीक.
हे आमचे सिनियर्स आहेत, नितीन मुळे.
हे बघा सर्व काय सांगाल 39 वर्षाला आपल्या मंडळाला काय सांगाल या उत्सवाबद्दल आणि यंग पिढीबद्दल?
आता यंग पिढी तर आमच्यापेक्षा अति उत्साही आहे. आम्ही सुरुवात तर केली, आम्ही ह्या मंडळाची सुरुवात स्थापना केली, सुरुवात केली, पण आता जी यंग पिढी आहे ती आमच्यापेक्षा फास्ट आहे. ते आता आमच्यापेक्षा आणखीन अति म्हणजे उत्साहात करतील असं आत्ता तरी आत्ताचं हे चित्र दिसतंय.
मूर्तीचं मूर्त काकाचं.
ओके, काय नाव आपला?
नितीन मुळे.
आणि हॅलो, मूर्तीची संकल्पना जी आहे, मूर्तीची संकल्पना ते माझे छोटे बंधुराज विजय पाटील उर्फ बाळा त्यांची आहे.
धन्यवाद काका. आणि आता
कुठे गेला बाळा? हळूहळू हळू
त्यांनी मला वाटते पुढच्या वर्षीची मूर्तीची कल्पना किंवा आत्ताच केलेली आहे, त्याही मला
आत्ताच केली असणार.
पुढच्या वर्षीची कल्पना
सुरू पण झालेले आहे. डेकोरेशन काय असणार आहे, मूर्ती कशी असणार, त्याही ते सुचवला पण मला फोटो पण दाखवला.
अगदी अगदी. आणि सर्व श्रेय आमच्या प्रसन्न नाईक यांना जातं, नगराध्यक्ष जे आहेत प्रसन्न नाईक त्यांना जातं.
हा,
त्यांच्यामुळे हे सगळा सोहळा होतं, हा होऊ शकत नाही. एवढा त्यांचा आमचा आम्हाला मदत असते. इथले स्थानिक आहेत आणि आमच्या आळीतले आहेत, अध्यक्ष आहेत.
आणि मंडळाचे मुळातले अध्यक्ष आहेत.
हे बघ,
सगळी संकल्पना जी बोलू नकोस काय, संकल्पना जी आहे ना ती सगळी ह्यांची आहे.
मध्ये द्या,
म्हणजे पुढल्या वर्षीची अजून त्याच्या डोक्यात आत्ता असणार आहे.
मला दाखवली पण मूर्ती कशी असणार आहे.
हा,
<laughs> तयारी ते सुरू पण केलेली आहे.
अगदी अगदी.
ओके, धन्यवाद. आणि आता यंग पिढी आहे सर्व इकडं आणि <laughs> यंग अध्यक्ष काय काय सांगशील या सोहळ्याबद्दल?
हा.
हे बघा, सिद्धांत पाटील विषय मागाशी मी सांगितलंय तुम्हाला का तो आता रोज 9-10 दिवस अपडाऊन करणार आहे अलिबाग टू पनवेल. हा सर्व सोहळ्यासाठी आपला परिवार आहे तो एकत्र येऊन सर्व कार्य पूर्ण करत असते आणि मोठा सोहळा असते आपल्या या परिवारामध्ये. काय सांगशील या परिवाराबद्दल आणि या सोहळ्याबद्दल?
आता आमची तशी तयारी गणपतीतच सुरू होते. गणपती जेव्हा बसतात तेव्हा आम्ही सगळे मित्र, आमचे सगळे मुलं आहेत सगळी, ते आम्ही आधीच ठरवत असतो की आपण काय करायचं काय नाही करायचं. म्हणजे जे बाळा पाटील आहेत ते माझेच वडील आहेत, मग त्यांच्याशी आम्ही डिस्कस करत असतो की यावेळी काय आहे, पुढल्या वेळी काय आहे. तर आम्ही त्या ह्याने हिशोबाने आम्ही थीम ठरवत असतो की आपण यावेळी काय करूया, दुसऱ्या वेळी काय करूया. तर आता आम्ही फटाके बघितले होते नवीन, तर ते आम्ही जाऊन घेऊन आलो. यावेळी आम्ही ते आम्हाला मेहरब मोठी झाली तर आम्ही हे 3D प्रिंटचे बॅनर केले. तर आम्ही असं वेगवेगळे दरवेळी हे करत असतो.
म्हणजे वरिष्ठांचा अनुभव घेऊन तुम्ही तुमच्या कल्पनेने सर्व सरसोला साजरी करता
हां, हो हो, म्हणजे जशी आमची थीम असते तसं आम्ही मग त्यांचा गायडन्स घेऊन पुढे आम्ही सगळं करत असतो. आता ही सगळी आमची आहेत छोटी छोटी मुलं, हे अशी सगळे सगळी चांगली चांगली आहेत. आर्यन झाला, हा झाला, पण सगळे जॉबला आहेत, पण सगळे वेळात वेळ काढून येतात. त्यांना पण एक thank you आहे का तर सगळे आपला जॉब सांभाळून येतात. आणि बोलायला गेलो तर आईबद्दल तर काय बोलूच शकत नाही, तिने जेवढं आम्हाला दिलंय तेवढं काही होऊ शकत तीच तर सगळं आहे.
आणि तीच तर सर्व करून घेते आपल्याकडून.
आम्हाला एकच टेन्शन होतं, एवढी भली मोठी मेहरब कशी काय येईल, पण तिच्या कृपेने काही विघ्न आलं नाही.
बरोबर बरोबर.
आशीर्वाद आहे तिचा, सगळ्यांवर आशीर्वाद आहे. थोडंसं पण काही खर्चटलं नाही, आलेली आहे देवी, एवढंच बोलेल.
आर्यन काय बोलतोय?
आणि तुम्हाला मी बोललो की जसं एक वर्षात कधीही एवढी पोरं कधी एकत्र येत नाही, पण हा देवीचा आमचा सण, त्याला आम्ही सगळे एकत्र येतो. म्हणजे लोक कामावर कधी कधी जात नाहीत, पण इकडे आगमनाला येतात, विसर्जनाला येतात. ही एक मजा वेगळीच असते पूर्ण घरताळीची. आणि ती आम्ही पूर्ण लहान असल्यापासून जी मजा असते, म्हणजे देवी आणायला जायची, देवी आणायला जायची, देवी आणायला जायची, ती एक वेगळीच मजा असते. तर असाच सपोर्ट करत राहा सगळे.
आणि मी तर एवढा असल्यापासून आम्ही देवी आणायला जातोय. आता मी परत हा आम्ही एवढं लहान असल्यापासून आम्हाला नेलं, आम्ही तर विसर्जन आम्हाला नेले नाही तरी आम्ही रडत बसत बाहेर, हा झाला, मी झालो, हा झाला. आम्ही आमची जेवढी मजा केली तेवढी हे पण आता आम्हाला सपोर्ट करतात सगळे. पण त्यांना एवढंच बोलेन की कोण काय तुम्हाला बोललं, राग आला तर राग मानू नका, सगळं आपल्या देवीसाठी चालू आहे, तेवढंच बोलेन.
आणि या मुले आहेत सर्वजणी, त्या मुलांच्या खांद्याला खांदा लावून सर्व कार्य पूर्ण करतायत.
आणि आता म्हणजे मी तुम्हाला सांगते, आता आमच्या इथे एवढी सगळी मुलं आहेत, पण ह्या वर्षी सगळी मुलं कामं करतात, सगळी इथे रात्री जागरणाला पण मुलं असतात, पण ह्या वर्षी सगळ्यांनी ठरवलं आणि सगळ्या आरत्या मुलींना दिल्यात, कारण का देवीचा सण आहे. म्हणजे आमची मुलं एवढ्या मोठ्या मनाची आहेत की ते मुलींना पुढे करतायत, मुलींना मागे नाही खेचत आहेत. आणि आमच्या घरातले सगळे असेच आहेत जे मुलींना पुढे करतात, कधीच मागे नाही ठेवत. म्हणून आज आम्ही सगळे आता इथे एकत्र आहोत.
आम्ही एवढे रात्रीचे पण यांच्यासोबत असतो, पण आम्हाला कधी असं वाटत नाही की आम्हाला हे पोरं आहेत का काय. आम्हाला सगळे हे सपोर्ट करतात की तुम्ही आमच्या सोबत आहोत.
ओके
आम्हाला कधीच वेगळं नाही करत, प्रत्येक गोष्टीत आमच्या सोबत असतात ते. असं कधीच नाही.
आणि आम्ही आमचा फ्रेंड सर्कल म्हणजे आम्ही सगळे असं बहीण भावांसारखेच असतो, एवढा आम्ही सगळे एकमेकांसोबत सेफ फील करतो.
आणि घरातले पण म्हणजे लहानपणापासून आम्ही यांच्या सगळ्या सोबतच असतो.
ओके, ठीक आहे, धन्यवाद तुमचा वेळ दिल्यावर. दुर्गाई माते की आई माऊलीचा.
थांब, राज राज राज, थांबा थांबा थांबा.
दुर्गाई माते की जय, आई माऊलीचा. आपले समोर आता सर्व आलीतल्या महिला मंडळ आहेत आणि देवी आई जेव्हा आली तेव्हा पहिले ट्रॉलीला हात लावायचा मान यांना सर्वांना मिळाला. त्याविषयी त्यांना विचारूया कसं वाटतंय, काय पहिला मान तुम्हाला सर्व महिला मंडळाला दिला, काय म्हणाल? प्रियंका ताई आपल्या समोर आहे, काय सांगशील ताई?
जो मान आम्हाला आज इथे मिळालेला आहे आमच्या सगळ्या महिला मंडळांना, एक नारी शक्तीची जी प्रतिमा असते ती आम्हाला पहिल्यांदा करायला दिलेली आहे, त्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद झालाय. आणि नारी शक्ती काय आहे या प्रतिमेतून तुम्हाला बघायला मिळालेलं आहे. आमचं हे 39वं वर्ष आहे. 1987 साली या मंडळाची स्थापना केलेली आहे. आणि नवदुर्गेची जी नवरात्रीची जी महिलांची शक्ती आहे ती तुम्हाला आसपास तुम्हाला दिसतेच आहे, मला सांगण्याची काहीच गरज नाहीये.
आणि या 9 दिवस कसा उत्साह असतोय आणि याची किती आतुरतेने तुम्ही वाट बघत असताय?
नवरात्रीमध्ये सगळ्या महिला एकत्र येतात. आमचं मंडळ खूप मोठं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि या 9 दिवसांमध्ये आम्ही वेगवेगळे उत्सव साजरे करतो, वेगवेगळे कार्यक्रम ठेवतो. त्या निमित्ताने सगळ्या महिला आपली सगळी कामं करून या कार्यक्रमासाठी एकत्र येतात आणि उत्साहाने जल्लोषाने खूप छान साजरा करतात स्वतःचा आनंद.
ओके, आणि वरिष्ठ आई आहेत आपल्या समोर.
सर्वांना एकत्र मजा येते. असंच सर्वांनी एकत्र राहून मी देवापुढे प्रार्थना करते.
ओके, धन्यवाद. आणि सर्व बघा आईच्या आगमनाचा उत्साह त्यांच्या सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. चला,
बोला अंबे मातेचा
दुर्गाई माते की.
जय.